हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओला सुरुवात झाली आहे. हा व्हिडिओ आहे एक तारखेचा, कारण दोन ते तीन दिवस झालं असेल मी व्हिडिओ के म्हणजे टाकलाच नाही आहे, कारण मला जायचं होतं लातूरला आणि माझ्या मागं गडबड खूप होते. आणि आजच्या दिवशी मासिक पण आलं होतं, म्हणजेच एक तारखे दिवशी मासिक पण आलं होतं, त्यामुळे त्याचा पण स्वयंपाक वगैरे लवकर उठून करायचा होता. तर आता वाजले दहा, म्हणजे दहा वाजता व्हिडिओ, दहा साडेदहा वाजले असतील मी व्हिडिओ जेव्हा हातात घेतला होता तेव्हा शूट करायला. तर तेव्हा ना माझा पूर्ण स्वयंपाक झाला होता पुरणपोळीचा आणि देवपूजा वगैरे सगळं काम पण झालं होतं, कारण मला जायचं होतं लातूरला, त्यासाठी मी लवकर लवकर आवरलं होतं सगळं काम. कारण एक माणूस जेवायला असतं बाहेरचं, तर त्याच त्यांचीच वाट बघायला चालू होती, तर ते काय आले नव्हते लवकर, कारण बारा वाजता नैवेद्य दाखवावं लागतो म्हणे आणि नंतर जेव घालावं लागतं, त्यामुळे मी वाट बघत बसले होते. आणि इथे ना फॅनचा वगैरे टी व्हीचा बाहेरचा खूप आवाज येत होता, त्यामुळे मी इथला पूर्ण आवाज डिलीट केला आहे. मी हेच बोलत होते की मला लातूरला जायचं आहे, स्वयंपाक झाला आहे पूर्ण, आता वाट बघायला चालू आहे, जेवायला कधी येणार काय येणार, तर ते बाहेरचे जे मामा आहेत ते त्यामुळे चालू होतं माझं इथं, पण आवाज खूप येत होता, त्यामुळे मी आवाज डिलीट केला. तर चला बघू आपण काय काय स्वयंपाक केला काय नाही. तर ही जी काठीशेव आहे ना, तर ती रात्रीच करून ठेवली होती. आणि इथे बघा पुरणपोळीचा स्वयंपाक केला आहे, कारण काठीशेव जी आहे ती आईला दा न्यायची होती, पण आई नको म्हणली, कारण त्यांच्या पण घरी काठीशेव होती, त्यामुळे काही नेली नाही लातूरला पण मी. तर इथे बघा म्हणजे पुरणाच्या स्वयंपाकात जे बी काही आहे असतं तर ते सगळं करून ठेवले. तर आता मला सेवा करायची होती, कारण मी परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की संकल्प के केला होता की जेवढं माझ्यानं होणार आहे तेवढी दररोजची मी सेवा करणार आहे स्वामींची, जेवढी होईल तेवढी, जास्त बी काही नाही, कारण शक्य होत नाही जास्त शिलाईचा लोड असल्यामुळं. पण रोजची एक माळ तरी कमीत कमी असल्याच्या नंतर मी जेव्हा घरी आहे तेव्हा तरी, तर त्यामुळे म्हणलं की चला आज थोडीफार सेवा करून घेऊ. आजच्या दिवशी काही जास्त सेवा केली नव्हती, फक्त मी म्हणजे एक माळ जप आणि स्वामी सारामृत वगैरे, स्वामी सारामृत पण नाही वाचले होते, कारण ते ग्रंथ अजून मला काही सापडलं नाही कुठे ठेवलं आहे, तर तर ते बघावं लागेल मला आता कुठे ठेवलं आहे. तर त्यापर्यंत त्या त्यामुळे ना फक्त स्वामी स्तवन वगैरे आरती आणि एक माळ जप वगैरे केला होता. तर इथे बघा आता मी फायनली निघाले लातूरला, तीनची बस होती आम्हाला, तर त्यामुळे आता निघालो आहे आम्ही. तर चला आता.
तर इथे बघा, आता आम्ही फायनल लातूरमध्ये पोहोचलो आहे. आणि लातूरमध्ये पोहोचल्याच्या नंतर ना ऑटोने जावं लागतं घरी, कारण तिथून थोडंसं घर लांब आहे. त्यामुळे आता आम्ही शिवानी ऑटोमध्ये बसलो आहे. आणि मला संध्याकाळच्या ना साडेसहा वाजले होते गेल्या घरी जायला. तर त्यामुळे गेल्या गेल्या काही व्हिडिओ केला नाही मी, कारण चहा पाणी वगैरे केलं त्यामुळे व्हिडिओ नाही केला. तर सात वाजल्या होत्या मी व्हिडिओ हातात म्हणजे मोबाईल घेतला तेव्हा. तर म्हणलं चला आता तरी व्हिडिओ व्हिडिओ बसा म्हणजे एंड करावं म्हटलं होतं, पण व्हिडिओ काही मोठा होत नव्हता, त्यामुळे मी राहू दिला. तर इथं हा व्हिडिओ घेतला आहे दुसऱ्या दिवशीचा सकाळचा. तर इथं सकाळच्या दहा म्हणजे अकरा वाजले असतील. तर आता आमचं जेवणं चालू आहे तिथं, कारण शूट वगैरे काहीच केलं नाही, कारण तसं दाखवण्यासारखं असं काही नव्हतंच, त्यामुळे शूट काहीच केलं नाही. फक्त एक फुलाचं झाड होतं तर तेच तुम्हाला दाखवायचं होतं. तर बघा आता जेवणं वगैरे झालेत, आता काम राहिले, आता कपडे धुवायचे आहेत, भांडे घासायचे आहेत. हे बघा भांड्याचा ढिगारा आणून ठेवला इथं, कपडे पण राहिले धुवायचे. आणि ना एक दाखवायचं होतं मला, तर हे बघा ना झाड किती मस्त आहे. मला हे झाड इतकं आवडलं ना, खरंच खूप आवडलं. कुठं तर भाडं घेऊन गेलता भाऊ, तेव्हा हा झाड आणलं होतं त्यानं. पण रात्री आल्यापासून ह्या झाडावरचं मन जाय हाताने गेले, एवढं छान झाड आहे शोचं. असं झाड आहे ना लक्ष्मीपाशी वगैरे ठेवायला भारी दिसतात, आणि असं पण शो म्हणून छान दिसते झाडं. पण आमच्या इकडं ना गावाकडं मला असलं काही भेटतच नाही असं. आणि हे चंकुऱ्याची पानं बघा, चंकुऱ्याची पानं. आणि इथे एक मोगऱ्याचं झाड आहे, हे बघा मोगरा, मोगरा आहे इथं. हे गुलाबाचं आहे. आणि मनी प्लांट, ते मोठा आलाय मनी प्लांट छान, एवढं व्यवस्थित दिसत नाही आहे किलर. ते छान झाड आहे बघा ना, किती मस्त वाटायला ना झाड. असे झाड असले ना भारी वाटतं शोला सुद्धा आपल्याला. आता बघू. तर आता जेवण वगैरे झालेत आणि आता कपडे भांडे राहिलेत, आता तेवढं करायचं आहे. मी लातूरला कशासाठी आले तर आई जाणार आहे देवाला, म्हणजे चार धाम करायला जाणार आहे. त्यासाठी मी आले होते. म्हणजे जेव्हा कोणी देवाला जातं ना तर तेव्हा घालवायला वगैरे यावं लागतं कोणीतरी. तर आम्ही तिघी बहिणी आहेत, त्यामुळे आता ते दोघे तर येणं शक्य नव्हतं, त्यामुळे मग मी चाले. आणि शिवानीला दवाखान्याची ट्रीटमेंट हो ट्रीट हां ट्रीटमेंट होती. हॅलो श्री स्वामी समर्थ, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर चला, काल मी जेव्हा लातूर मांडव्यातून निघाले ना तर तेव्हापासून शूट काहीच केलं नाही. आता शूट करायला चालू केलं, कारण आता जेवण वगैरे झालेत आमचे, आता कपडे आणि भांडे राहिलेत तर ते करायचं आहे तेवढं. तुम्ही म्हणत असाल की लातूरला कसं काय आले, तर मी आत्ता लातूरला आले. शिवानीचे दाताचे ट्रीटमेंट पण आहे. गेल्या महिन्याची तारीख दिली होती, पण आमचा दीर वारल्यामुळं ना येणं नाही झालं, तर आत्ताच आलात आम्ही लातूरला. आणि आई पण चारधामला जाणार आहे.
देवाला जाणार आहे त्यासाठी म्हणलं की चला आईला म्हणजे घालवायला पण जाणं होते आणि म्हणजे वाट लावायला पण जाणं होते आणि शिवानीचा दाताचा दवाखाना पण होईल त्यासाठी. तर काल जेव्हा मी आले ना तर तेव्हा मला यायला संध्याकाळी सहा वाजल्या, मग काहीच मला व्हिडिओ शूट करणं झालं नाही. त्यामुळे म्हणलं की चला आजपासून आजच तर व्हिडिओ शू शूट करू. कारण सकाळपासून मला एवढी घाई गडबड घाई भर आईची बॅग वगैरे भरायची होती, साड्याचे साड्या नवीन नवीन सगळ्या काढल्या होत्या, तिचे गोट वगैरे मारायचे होते, त्यामुळे मला व्हिडिओ काहीच करायला जमलं नाही सकाळपासून. आणि मोबाईलला चार्जिंग पण नव्हती, कारण मी येताना फक्त पिन आणली, चार्जर आणलंच नाही, म्हणजे गड्डू असतो तो आणलाच नाही, मग चार्जिंग काही करायला जमलं नाही. नंतर मग चार्जिंग केली, कारण इथं दोन तीन चार्जिंग आहेत आणि मोबाईल भरपूर आहेत, त्यामुळे लवकर चार्जिंग करायला पण नाही भेटत, त्यामुळे शूट काहीच केलं नाही. तर आता जेवणं वगैरे झालेत आमचे, आता कपडे आणि भांडे करायचे आणि नंतर जायचं आईला सोडवायला, देवाला जायचं त्या ठिकाणापासून. आणि बाळू आणि शिवानी गेले दवाखान्यामध्ये, तर ते येतील अजून, त्यांचा दवाखाना वगैरे काही झाला नाही, त्यासाठी मी लातूरला आले होते. कारण आता महिनाच झाला मी गेले होते दीपावलीहून, तर त्याच्यावर आता आले मी लातूर लातूरून. तर चला म्हणलं तुमच्यासोबत शेअर करू ह्या गोष्टी की मी लातूरला कशाला आले, कारण प्रश्न पडतो माणसाला की आताच गेले तर लगेच कसं काय आले लातूरला. आणि नवीन वर्षा वर्ष काल चालू झाला आपला, आजचा दुसरा दिवस आहे आपला. तर पहिल्या दिवशी गाव म्हणजे गावं फिरलो ना आपण तर वर्षभर गावं फिर फिरण्यात येते असं म्हणतात, पण तसं काही नसतं. शिवानी म्हणत होती मला की आज आपण दे गावाला चालला तर आपल्याला वर्षभर गावच फिरावं लागेल म्हणून. मी म्हणलं तसं काही नसतं. आपला खरं तर मराठ्याचा जो दिवस आहे ना तर तो गुढीपाडव्यापासून वर्ष चालू होतं आपलं, पण कॅलेंडरच्या नियमानं वर्ष आजपासून चालू होते. आणि आपलं म्हणजे मराठ्याचं मराठ्याचं म्हणजे आता सगळेच सगळ्याचंच गुढीपाडवा सण असतो, तर त्या सणापासून नवीन वर्ष चालू होतं. तर असो आता, तर आजचा दुसरा दिवस आहे, त्यामुळे काल आम्ही पांढरे कपडे घातले होते, शिवानीनं पण आणि मी पण पांढरा ड्रेस घातला होता, म्हणजे मी पांढरी साडी घातली होती आणि तिने पांढरी घातली होती. कारण ती मला काय म्हणली की मम्मी नवीन वर्षा नि निघालं ना तर पांढरं घालायचं, पांढरं शुभ असतं आणि पांढरं घातलेलं चांगलं असतं. त्यासाठी तिनं मला दुसरी साडी घालायला लावली, मी कलरची काढली होती तर तिने मला पांढरी साडी घालायला लावली. तर असं म्हणलं चला आता <clears throat> काहीतरी तथ्य असेल तेव्हाच ती म्हणायला लागली, त्यामुळे घालून आले. तर रात्री पाहुणे वगैरे आले होते, त्यामुळे मग मला शूट करायला काही जमलं नाही, रात्री काही शूट केलं नाही. म्हणलं चला आज आता आतापासूनच शूट करायला घेऊ, त्यामुळे तर चला आता माझ्या कामाला लागले, कारण आईला दोन वाजता जायचं आहे, आता वाजले बारा, आता दोन तासामध्ये कपडे भांडे व्हायला पाहिजे, कारण माणसं जास्त झाल्यामुळं काम पण खूप पडले त्यामुळे. तर चला, आणि इथं ना भैयाने ना एक झाड आणले, म्हणजे दोन झाड आणलेत, एक मोगऱ्याचं आणि एक शोचं आई विकत आणलेलं. इतकं मला ते झाड आवडलं ना, खरंच खूप म्हणजे खूप आवडले. <clears throat> शोचं झाड आहे ते.
म्हणजे जसं आणले ना तसं तेवढंच झाड आहे, म्हणून मोठं झालं नाही, पण दिसायला इतकं छान दिसते ना, खरंच खूप छान दिसते. तसे जर झाड आहे ना आपल्या लक्ष्म्यात वगैरे ठेवायला छान दिसते. तर मी ते झाड दाखवते तुम्हाला आता. करून आणले काय माहिती ना. इथं खाली काय लावलेलं आहे? ही ही बारीक बारीक
आपल्या आपण आले गवत.
होय, ह्याच्यावर पाणी मारावं लागतं. पांढरं काहीतरी हे व्हायला लागलं.
हम्म.
नाही मस्त दिसायला लागले झाड हे. हे काही उपटून काढावं लागतंय म्हणून काय म्हणले?
आई म्हणल्या काय बी नसतं.
हां,
हम्म.
का काकून काय तर सांगितलं ना तुम्हाला, आळू काय नसून लागते ना.
त्यालाच म्हणतात. आई म्हणल्या काय वाईट झाले का आपण?
हां, ते झालं खरं. कुणाला दार्जन असतंय, कुणाला नसतंय, त्याच्यामुळं. वेल बी तुमचं चांगलं आलंय हो, आमच्यातलंच ये नाही हो असं. किती छान वेल आलाय तुमचा. आमचंच कसं ये नाही की बाई कडू.
तरी लय छान आला होता.
हं
हे ना हे झाडातल्या आम्ही सगळं उपसू उपसू काढलं होतं.
हं बाई मला मग झाडं फिडण लावा वाटतं तो, पण कुठं माझ्या हाताने झाडच येत नाहीत बा, काय करा.
हम्म.
इथे बघा वरी झाडं वगैरे बघून मी खाली आले होते. तर खाली खाली ना इथे पण ना बांगड्या, आपले चुडे, पाटल्या वगैरे जे बी काय मेकअपचं, तर आयते ब्लाऊज वगैरे विकायला असतात तिथे. त्यामुळे इथं कस्टमर आलं होतं, तर तेच ते दाखवत होते कस्टमरला ब्लाऊज कसे आहेत का आहेत. तर तर हे बघा ब्लाऊज एकदम म्हणजे वेगवेगळे वेगवेगळे प्रकारचे आहेत, खूप छान आहेत जाळीचे वगैरे ब्लाऊज. आता सहसा जास्त करून तर बायका हे हेच ब्लाऊज वापरायला लागलेत, कारण हे ब्लाऊज खरंच छान आहेत. तर हे तर ब्लाऊज बघा बाहीवर म्हणजे नेटची डिझाईन आहे, तर खूप छान आहेत. असं पण शिवायला वगैरे खूप पैसे लागतात, त्यामुळे बायका जास्त करून हेच ब्लाऊज वापरतात. तर इथं बघा कस्टमर आलं होतं, त्यामुळे त्याचं दाखवायला चालू होतं. आणि माझं काही त्या व्हिडिओ करायला चालू होतं, कारण मी व्हिडिओमध्ये आधी कधी दाखवलं नव्हते यांचे ब्लाऊज वगैरे विकायला आणतात म्हणून. तर इथे बघा वहिनी घालून दाखवत होत्या कसं ब्लाऊज दिसते. तर तर ते कस्टमरनं नेलं होतं ब्लाऊज, म्हणजेच पैसे वगैरे देऊन गेले होते वाटतं, पण त्यांनी काही नेलं नव्हतं अजून, त्यामुळे दाखवायला चालू होतं की हे कस्टमरने घेतलेलं ब्लाऊज होतं ते पण दाखवायला चालू होतं. तर असो, तर इथे बघा आमची आई म्हणते की काहीतरी बसल्या बसल्या काहीतरी करायला पाहिजे, त्याशिवाय आपला संसार चालत नाही. कारण म्हणजे नवऱ्याबरोबर बायकाची पण थोडीफार कमाई पाहिजे असं आईला वाटतं. त्यामुळे आई पण मला सांगते की तू पण ब्लाऊज वगैरे घेऊन जात जा शिवण्यापेक्षा, कारण शिवणं काही सुखाचं नसतं, श कंबर वगैरे जाते त्यासाठी. तर पण बघू, चला तुम्हाला काय वाटतं ते मला सांगा. तर चला बाय.